तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धाराशिव जिल्ह्यात 12 मंडळांमध्ये अतिवृष्टी. धाराशिवला अवकाळीचा पुन्हा तडाखा. बेन्नीतुरा नदीवरील बंधारा फुटला. अवकाळीचा दणका, परंतु 56 तलाव कोरडे ठाकच. खाद्यतेल स्वस्त होणार, आयात शुल्कात 10% कपात, केंद्राचे महत्त्वपूर्ण पाऊल. मात्र मोहरी तेल, वनस्पती तेल आणि सोयाबीन तेलाच्या किमती क्रमशः 1.64 रुपया आणि 1.60 रुपयांनी वधारल्या. कृषी खाते म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त विधान, चांगले काम करत असल्याचा दावा. कोविडने वाढवली चिंता, 24 तासात 7 मृत्यू, देशभरात 3395 सक्रिय रुग्ण, 4 दिवसात 2000 नवीन रुग्ण दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आरोपांचा पाऊस, 14,000 कोटींच्या ठाण्यातील कामांची निविदा रद्द होताच महाविकास आघाडी आक्रमक. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, शेतीची कामे करता येणार. 6 जूनपर्यंत राज्यात कसं असेल हवामान, पंजाबराव डखांनी अंदाज वर्तवला. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवडाभर राज्यात पावसाची शक्यता नाही, परंतु या काळात जोराचा वारा सुटणार असल्याची माहिती डख यांनी दिली आहे. राज्यात 7, 8, 9 आणि 10 तारखेला भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. मात्र राज्यात 6 जूनपर्यंत हवामान कोरडे राहणार. आजपासून जोराचं वारं सुटणार आहे, त्यामुळे राज्यात चांगलं सूर्यदर्शन राहील अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. तुमसर कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांचे धान शेडमध्ये, मात्र शेतकऱ्यांचे उघड्यावरच. बाजार समितीत मूलभूत सुविधांचा अभाव, पावसाने नुकसान. सरपंच महिला मात्र पुरुषांची ढवळाढवळ, ग्रामपंचायत कारभारात वाढतोय हस्तक्षेप, स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर. धानपीक नुकसानीचे सरसकट सर्वेक्षण करा, कापणी झालेल्या कडपांचे सर्वेक्षण, उभ्या पिकांचे नुकसान तरीही नोंद नाही. मे महिन्यात तब्बल 14 दिवस पाऊस, अवकाळीने नुकसान. महिनाभरात कोसळलेल्या 158.7 मिलीमीटर बेमोसमी पावसाची नोंद. मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत नुकसान भरपाईचा निर्णय, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. महाराष्ट्रात आलेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत दिली जाईल, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. सोयाबीन आणि तूर बियाणे दरात कपात, महाबीजच्या बियाण्यांचे दर जाहीर. कपाशी, ज्वारी व मक्याचे दर वाढले. ज्वारी व मक्याच्या बियाणे दरांमध्ये प्रति बॅग 15 ते 20 रुपयांची वाढ झाली.
सातबारा कोरा तरी कर्ज मिळेना, बँक म्हणते परिपत्रक दाखवा. मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांच्या घोषणेनंतरही शेतकऱ्यांना बँक कर्ज देईना. बँक घोषणांवर नाही तर परिपत्रकावर चालते. मृगबहाराला यावर्षीही हुलकावणी. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. पाऊस व थंड वातावरणाचा परिणाम, संत्रा बागामध्ये निघाली नव्हती. मानवत तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना मिळणार रेती. दुधनेच्या कुशीतून प्रत्येकी 5 ब्रास वाळू मिळणार. पूर्णा तालुक्यात DAP खताचा तुटवडा, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. बी बियाणांचा काळा बाजार होण्याची शक्यता. पावसामुळे शेतकरी अडचणीत. सर्वाधिक सोयाबीन आणि ऊस पिकांना प्राधान्य. पुरंदरमध्ये फळ उत्पादक शेतकरी संकटात. अंजीर, पेरू आणि डाळिंब उत्पादकांची निराशा. पावसामुळे कोट्यवधींचा फटका. सातपुड्यातील वाळलेल्या संत्र्याची साता समुद्रापार भरारी. विदेशात होते निर्यात, संत्रा उत्पादकांना आर्थिक फायदा. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा परिसरात पूर्वीपासून प्रसिद्ध असलेल्या संत्रा बागा आता वाळलेल्या संत्र्याच्या निर्यातीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. हमीभावापेक्षा कमी दरात विक्री झालेल्या शेतमालाला भावांतर योजना राबवावी. आधारभूत किंमत ही केवळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक. नाफेडमार्फत खरेदी ही ठरते कुचकामी. हमीभावाप्रमाणे शेतकऱ्यांना शेतमालास बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल. शेती व्यवसाय येऊ लागलाय मोडकळीला. भंडारा जिल्ह्यात अवकाळीचा कहर, धान मातीमोल. प्राथमिक नजर अंदाज अहवाल 977.40 हेक्टर क्षेत्र बाधित. शेतातच फुटले अंकुर, शेतकरी हतबल. हमीभाव केवळ 0.25% तर बियाण्यांचे दर 10% वधारले. अल्प नफा, श्रम जास्त, लागवड खर्चानुसार भाव केव्हा? शेतकऱ्यांच्या आशेवर यंदाही पाणी फिरले. केंद्र शासनाने 14 पिकांचा हमीभाव घोषित केला. यावर्षी जिल्ह्यातील धान उत्पादकांना भरघोस वाढ मिळण्याची अपेक्षा होती, परंतु धानाच्या हमीभाव केवळ 69 रुपयांची वाढ करण्यात आली. काही वर्षात वाढलेल्या टक्केवारीमध्ये हे प्रमाण 0.25% इतकाच आहे. आवास प्लस योजना सर्वेक्षणात गोंदिया जिल्ह्याची राज्यात बाजी. 1,21,000 लाभार्थ्यांची नोंदणी, मिळणार हक्काचे घरकुल. केळगाव परिसरातील हिरव्या मिरचीला मिळाला 13,000चा दर. आमठाणा येथील बाजारात खरेदीला सुरुवात. खरीप हंगामाच्या तोंडाला शेतकऱ्यांना आधार. जालना जिल्ह्यात 31,000 शेतकऱ्यांना 224 कोटींचे पीक कर्ज, 17% उद्दिष्ट पूर्ण. तालुकानिहाय बैठकांचे सत्र सुरू. चालू खरीप हंगामात बँकांनी वेळेवर शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करावे, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत. पावसामुळे उन्हाळी बाजरी आणि कांद्याला कोंब फुटले. परतूर तालुक्यात उन्हाळी ज्वारी, बाजरी, भुईमूग आणि कांदा फळबागांसह भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान. शेतकऱ्यांकडून पंचनामे करण्याची मागणी.
कोकणात जोरदार सरींची शक्यता, विदर्भात वादळी पावसाचा अंदाज. राज्यात मान्सून काहीसा थांबला असला तरी कोकणात जोरदार सरींची तर विदर्भात वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात नवसंजीवनी योजनेतील 60 गावांना आधीच पोहोचले गेले रेशनचे धान्य. पावसाळ्यात संपर्क तुटत असल्याने प्रशासनाची उपाययोजना, 40,000 लोकसंख्येसाठी तजवीज. घरकुलांच्या बांधकामामुळे तळोदा तालुक्यात विटांचे दर 10,000वर. तहसीलदारांना निवेदन. घर बांधताना विटांसाठी जास्त खर्च होत असल्याने लाभार्थी अडचणीत. अकोला जिल्ह्यात अवैध सावकारी विरोधात धडक कारवाई. 151 एकर शेतजमीन मूळ मालकांना परत. 416 प्रकरणांमध्ये कारवाई. 58 प्रकरणांमध्ये 100पेक्षा जास्त सावकारांवर फौजदारी. व्याजाने पैसे घेतले असल्यास आवश्यक पुराव्यांसह तालुक्याच्या उपनिबंधक, सहाय्यक निबंधक आणि सहकारी संस्था कार्यालयात तक्रार दाखल करावी. मूर्तिजापुरात मागेल त्याला विहीर योजनेत अडथळे. तालुक्यात 1700 विहिरींना मंजुरी, निधीअभावी अनेक कामे रखडली. खामगाव विभागात विहिरी जमीनदोस्त, उन्हाळी पिकांचे नुकसान, पंचनामे झालेच नाहीत. घारोड वसाडी परिसरातील चित्र, मान्सूनपूर्व पावसाचा फटका, शेतकरी हवालदिल. डिझेलच्या महागाईचा फटका, यांत्रिकी शेती आली तोट्यात, शेतकरी संकटात, मशागतीच्या दरात झाली वाढ, खर्च मात्र वारेमाप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.